आज buldhana जिल्ह्यात हिंदुत्ववादी संघटनांकडून पुकारलेल्या जिल्हा बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. buldhana जिल्ह्यात हिंदुत्ववादी संघटनांनी आजच्या बंदचे आवाहन केले होते, ज्याला काही ठिकाणी प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले आहे. सकाळपासूनच जिल्ह्यातील अनेक शहरात शाळा बंद राहिल्या, तसेच काही बाजारपेठाही पूर्णपणे बंद होत्या. ग्रामीण भागातील ST बस सेवाही कोलमडली असून स्थानिक वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम झाला आहे. मात्र लांब पल्ल्याच्या बसेस सुरू आहेत, त्यामुळे काही प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. बंदच्या आवाहनामुळे जिल्ह्यातील रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. काही भागात बाजारपेठा बंद असून नागरिकांनी घराबाहेर पडणे टाळले आहे. हिंदुत्ववादी संघटनांच्या या बंदमुळे जिल्ह्यातील सामान्य जनजीवनावर मोठा परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. बंदला काही ठिकाणी जोरदार प्रतिसाद मिळाला, तर काही भागात मात्र जनजीवन सुरळीत राहिले. buldhana जिल्ह्यातील हा बंद काही ठिकाणी यशस्वी ठरला असून काही भागात मात्र जनजीवन नेहमीप्रमाणे सुरू राहिल्याचे चित्र आहे.